शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे तुमची विहीर ही खचलेली किंवा बुजलेली आहे का? तर तातडीने तुम्हाला पंधरा हजार रुपयाची मदत करण्यासाठी राज्य सरकारने एक तातडीने शासन निर्णय काढलेला असून या शासन निर्णयामध्ये या विभागातील या जिल्ह्यांसाठी जी रक्कम आहे तर ती रक्कम सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. तर तुमचा जिल्हा किंवा तुमचा तालुका या लिस्टमध्ये समाविष्ट आहे का, त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत राहा. शेतकरी मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पूर परिस्थिती ही उद्भवली होती आणि या पूर परिस्थितीमुळे अनेक शेतकरी मित्रांचं मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान तसेच अनेक शेतकरी मित्रांच्या विहिरी सुद्धा बुजल्या गेल्या होत्या आणि त्यांची शेतीची माती सुद्धा वाहून निघालेली होती. तर अशा शेतकरी मित्रांसाठी राज्य सरकारने जे बत्तीस हजार कोटी रुपयाचं अनुदानाचं पॅकेज जाहीर केलेलं होतं, तर त्या पॅकेज अंतर्गत राज्य सरकार बुजलेल्या आणि खचलेल्या विहिरीसाठी सुद्धा त्यांनी अनुदान देण्याचं ते सांगितलं होतं मित्रांनो. तर अशा शेतकऱ्यांसाठी आता ही रक्कम मंजूर करण्यात आलेली असून पंधरा हजार रुपयाची रक्कम तातडीने त्यांना देण्यास सांगितलेलं आहे. तर बघा, हा सतरा नोव्हेंबर रोजीचा शासन निर्णय राज्य सरकारने काढलेला असून तर यात राज्य सरकार म्हणतं की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी, पूरपरिस्थिती यामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीच्या कामांसाठी अग्रिम म्हणून निधी उपलब्ध करून देण्याबाबत हा शासन निर्णय राज्य सरकारने निर्गमित केला आहे मित्रांनो. तर राज्य सरकार म्हणतं की अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्ती कामांसाठी पात्र लाभार्थ्यांना अनुदेय असलेल्या अंदाजपत्रकीय खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम म्हणजेच पंधरा हजार रुपयाची जी रक्कम आहे तर ती रक्कम देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला असून त्यानुसार तातडीने खचलेल्या व बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी सर्व विभागीय आयुक्तांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खालील विवरणपत्रानुसार अठरा पॉईंट छप्पन्न कोटी इतका निधी वितरित करण्यात येत आहे मित्रांनो. तर निधी सुद्धा राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. अठरा कोटी छप्पन्न अठरा कोटी छप्पन्न लाख एवढा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. पण हा निधी कोणकोणत्या विभागांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे, तर यात एक आहे कोकण, त्यानंतर नाशिक, त्यानंतर पुणे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर या विभागांसाठी हा जो निधी तर तो निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यात वितरित अनुदानाची जी रक्कम आहे तर ती रक्कम सुद्धा समोर समोरासमोर देण्यात आलेली की कोणत्या विभागासाठी किती जी रक्कम आहे तर अठरा कोटीपैकी त्यांना ही मंजूर करण्यात आली, तेही तुम्ही पाहू शकता स्क्रीन होल्ड करून शेतकरी मित्रांनो. त्यानंतर राज्य सरकार पुढे म्हणतं की सदरचा निधी खचलेल्या व बुजलेल्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी प्रणालीवर वितरित करण्यात यावा. त्यानंतर सदर निधी हा खचलेल्या व बुजलेल्या विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरिताच वापरणे अनिवार्य आहे. सदर निधीचा विनियोग अन्य उपाययोजनासाठी व बाबींवर खर्च होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. विभागीय आयुक्त यांनी याची जी दक्षता आहे तर ती घ्यायची करावा. म्हणजे ही जी रक्कम आहे तर ती तातडीन तातडीने शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्य सरकारने या जी आरच्या माध्यमातून जे निर्देश आहेत तर ते निर्देश निर्गमित केले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, मी जेवढे विभागांचे नावं सांगितले त्या विभागामधील तुम्ही असाल आणि त्यानंतर तुमचा जरी पंचनामा झाला असेल, खरोखर तुमची विहीर ही बुजलेली किंवा त्याच्यामध्ये गाड या पडलेला असेल, खचलेली असेल, अशी परिस्थिती जरी तुमच्यासोबत झालेली असेल आणि तुमचा पंचनामा झाला असेल तर ती ही जी निधी आहे तर निधी तातडीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी राज्य सरकारने निर्देश हे दिलेले आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.